नमस्कार मी पंजाब डक मी आहे माझ्या शेतामध्ये सोयाबीनच्या शेतामध्ये या इनवेज कंपनीची होरेटी आहे आणि तुम्हाला सांगतो याला कसं कसं नियोजन केलं मी मागच म्हणल होतो सगळं नियोजन तुम्हाला सांगणार आहे तर पाहू शकता आवाज एकाहत्तर दिवस झाले आहेत लवकर येणारी जात आहे पंच्याण्णव दिवसाची आहे आणि बघा याला शेंगा किती लागलेल्या आहेत जवळपास आम्ही मोज्यानंतर ऐंशी पासून शंभर दीडशे पर्यंत शेंगा अशा झाडाला आहेत कमीत कमी सत्तर शेंगा तर शेंगा आहेत प्रत्येक झाडाला आणि या ठिकाणून शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हिचं नियोजन कसं केलं तर शेतकऱ्याला सोयाबीन बद्दल सांगत असताना सांगू इच्छितो की की अं सुरुवातीला काय केलं होतं तुम्हाला एक सांगतो की सुरुवातीला हुमिक जेल मारलं होतं म्हणजे हुमिक जेल कशामुळे मारलं होतं की त्याला पांढऱ्यामुळे वाढवण्यामुळे त्याच्यानंतर काय केलं की त्याच्यानंतर चॅलेंजर मारलं होतं चॅलेंजर कशामुळे मारलं होतं की त्याला फुट्यासाठी आणि ते वरत कंपनीचं आणि होमिक जेल मारलं होतं आणि पण त्याच्यासोबत काय केलं की याला खोडकिडा येईन म्हणून सुरुवातीला पहिल्या फवारणीला काय केलं युमिनिट बी एस एफ कंपनीचं युमिनिट मारलं होतं आणि त्याच्यानंतर परत काय केलं की दुसरी जी फवारणी घेतली तर त्याच्यानंतर काय केलं फुलं लागू लागली मग त्याच्यानंतर काय केलं फ्र फ्लॉवर स्ट्रॉंग घेतलं आणि चमत्कार घेतलं वरद कंपनीचं पण त्याच्यासोबत काय केलं की फुलं लागल्याच्यानंतर सोयाबीनला बुरशीनाशक पाहिजे म्हणून काय केलं शिजेंटा कंपनीचं मीरा वीस डीओ बुरशीनाशक मारलं खूप चांगलं चांगलं बुरशीनाशक म्हणून त्याच्यासोबत ते घेतलं मग दोन फवारण्या नंतर तिसरी केली तर तिसऱ्यामध्ये काय केलं आता या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आता हे घ्यायलं एक कॅम्बो गेल गेलो याच्यामध्ये काय माहिती आहे का माय चिलेटेडमध्ये मायक्रोन्यूट सूक्ष्म अन्न होतं आणि काय होतं आता शेंगा लागल्याच्या नंतर अन्न ओढ अन्न ओढू लागतात म्हणून तुम्हाला सांगतो हे मारत आहे त्याच्यानंतर परत काय केलं की याच्यामध्ये हे गेलं बघा हिटून गेलं याच्यामध्ये काय जिब्रेलिक ॲसिड झिरो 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 जि पॉईंट एक म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे जिब्रेलिक सरासरी कोणी सरासरी फवारत नाहीत पण माझे द्राक्षेतचे शेतकरी त्यांना म्हटलं आपल्या सोयाबीनचा असा दाना वाढला पाहिजे मोठा वाढला पाहिजे त्यांच्यासाठी काय करा मग त्यांनी लगेच म्हटलं की त्यांनी जिब्रेलेक मारावं लागतं ते या हे झिब्रेलेक मारलेलं त्यांना काय होतं दाण्याचं साईज वाढत आहे म्हणून हे जिब्रिलेक फवारलं सरासरी शेतकरी कोणी फवारत नाहीत ह्या सोयाबीन म्हणजे शेतकरी इतकं जात नाहीत पण मला ना हे प्लॉट लोकांना दाखवायचं आहे शेतकऱ्याला म्हणून हे मी फवारलं आहे त्याच्यानंतर काय केलं की अॅमिनो जेल हे आणलं आहे याच्यात ॲमिनो ॲसिड आहे तर ॲमिनो ॲसिड काय करतं त्याचं एक सांगतो की अमिनो काय करतं ज्यावर सोयाबीनला शेंगा लागलेल्या असतात मग शेंगा लागल्याच्यानंतर काय होतं सोयाबीनची उतर तिकडं येते मग पाना रस ओढून घ्यायला सुरुवात होते मग ते रा हिरोगार राहण्यासाठी ते ॲमिनो जेल मारलं आणि योगायोगामध्ये जमिनीमध्ये खूप ओलावा आणि ओलावा असल्याच्यानंतर हे चांगलं हे करतं म्हणून हे आणि हे असं पीक बहरलेलं आहे कालच्या हिडिओमध्येच दाखवलं की सोयाबीन कसं आलेलं आहे आणि आणखीन कोणाला जर पाहायचं असेल तर इथं रोडवरच आहे रोडवर प्लॉट आहे पाहू शकता की कि कसं सोयाबीनच्या शेंगा आहेत अशा तुम्हाला सांगतो कोणत्याही सोयाबीनच्या झाडाला असं वारून शेंगा दिसतात पण ही सोयाबीनचीच अशी की तिला गवारीच्या गवारी जसं गवारीच असेल भाजी आपली गवा गवारीसारख्या शेंगा आहेत म्हणजे म्हणजे मुगाच्या कशा शेंगा वरून दिसतात तशा मुगाच्या शेंगा आहेत म्हणजे वाटतं की आज सोयाबीनला खूप उतार येणार आहे त्याची सक्सेस स्टोरी कधी सांगणार ज्या वेळेस तीन एकर खळ करील मग किती आवरेज आले हे देखील तुम्हाला हिर त्याच्यामध्ये देणार आहे